माझे मित्र गजानन गरुड व किशोर यांना सर्वप्रथम जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपली संस्कृती जी आहे की पाश्चात्य संस्कृतीला आपण खूप बळी पडालो, पण त्या पाश्चात्य संस्कृतीच्या पाठीमागं हे बघणं झालं की आपल्याला जे पूर्वजांना आपल्यासाठी करून गेलेले पूर्वज आपले 75वी साजरी करायचे, 50वी साजरी करायचे, 25वी साजरी करायचे आणि ती साजरी करत असताना मग ते उत्सव साजरे करायचे. मग कशाचे उत्सव? मग वृक्षारोपण लावायचे उत्सव, खेळाचे उत्सव, की ज्याच्यात ज्या ज्या गोष्टीतून सर्व धर्म समभाव ही संकल्पना पेरायची. सगळे लोक एका ठिकाणी कसे येतात, जाती धर्म हे पूर्ण निष्ठूक कसा होईल, त्याच संकल्पनेतून आता जे काही वृक्षारोपण इतक्या मोठ्या प्रमाणात होत आहे की आपण 150-200 रुपयाचा केक आपण खर्च करतो, 60-70 रुपये हाराला खर्च करतो आणि फुग्याला खर्च करतो, कोणत्या स्प्रेला खर्च करतो. ते खर्च करण्यापेक्षा आपण प्रत्येकाच्या वाढदिवसानिमित्तानं एक एक जरी झाड लावलं आणि ते पुढच्या वाढदिवसाच्या निमित्त त्या वाढदिवसाचं जन्मदिन आणि ह्याचा जन्मदिन दोन्ही एकाच एकाच दिवशी जन्मदिन साजरा करा, ही अशी संकल्पना आहे आणि प्रत्येक युवकाने हे घेतली पाहिजेत. आणि हे ऑक्सिजन देणार आहेत. भविष्यामध्ये झाडच जर नाही राहिले तर सिलेंडर भेटणार नाहीत. आता 400चं 900 रुपयाला सिलेंडर झाले. लोक आता त्या चुलीवर आलेत. कोरोना काळात तर बघितलं तुम्ही किती मोठमोठाले प्लांट लावा लागले ऑक्सिजनसाठी आणि हे आपण आपलं सगळं नाश करायला, तर मग ह्या निमित्तानं तरी आपण हे वृक्षारोपण करायला पाहिजे आणि त्याच्या निमित्तानं मोठेपणा म्हणून तरी येतात ना सगळे लोक एका ठिकाणी. तर ही संकल्पना प्रत्येकानं राबवावं एवढीच माझी इच्छा आहे. मला सहकार्य करणारे अंगात आहेत, आमचे दिदी आहेत, प्रशांतजीचे आहेत, अल्ताफ आहे, सॉरी अलगाज आहे, सगळे दिनेश आहे, सगळे मित्रमंडळी आहेत, आमचे डीडी आहेत. आज उपस्थित नाही, ते थोडा वेळ लागला त्याला यायला. ते असं सातत्याने चालू ठेवणार आहे आम्ही आणि सगळ्यांना सहकार्य असंच करा. तुम्ही जिथं कुठं असताल, जरी तुम्ही नाही लावू शकत तर झाड एखाद्याला द्या, दान करा. भिकाऱ्याला पैसे देण्यापेक्षा झाड द्या. कुठं काय पुड्या सिगरेट त्याच्यात पैसे घालण्यापेक्षा याच्यामध्ये घाला. कुठं काय मोठेपणा करण्यापेक्षा झाडाचा झाड लावून मोठेपणा चला. दीदी पण आले आमचे. एवढे बोलून दोघाला दोघाला पण पुन्हा निसर्गास प्रार्थना करतो, दीर्घ आरोग्य लाभो एवढी निसर्गास प्रार्थना.
शाहीर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. आज माझे मित्र गजानन गरुड आणि किशोर आगलावे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज पाटील म्हणले यांचा वृक्ष राबवून आपण बर्थडे साजरा करू. ठीक आहे म्हटलं आपण. मग दोन वृक्ष आणले. केक गिक आणण्यापेक्षा मला वाटलं असाच आपण वाढदिवस दरवर्षी साजरा करू. आणि आम्हाला आवड आहे झाडाची, पाटलाकडूनच खूप आवड म्हणजे निर्माण झाली. दरवर्षी मी अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त दरवर्षी वृक्षारोपण घेतो. पण ह्यावेळेस थोडंसं सामान्य ज्ञान स्पर्धा घेतली शाळेमध्ये. आज त्या शाळेमध्ये आज स्पर्धा घेऊन आज बड्डे सेलिब्रेशन करण्याकरता इकडं आलो आणि चांगलं वाटलं. आज सगळं असाच उत्सव साजरा केला तर प्रत्येकानं वाढदिवस असा साजरा केला तर आज प्रत्येकाची काळाची गरज आहे आपण याला.
सरांना अशी विनंती आहे, प्रत्येक व्यक्तीचा गावातील वाढदिवस हा वृक्षारोपणानेच साजरा व्हावा, हीच माझी मनापासून या वाढदिवसानिमित्त इच्छा आहे. आणि तुम्ही हा एवढा उत्कृष्ट कार्यक्रम माझ्या आणि गजानन भाऊच्या वाढदिवसानिमित्त ठेवला, त्याचं आयोजन केलं, त्याबद्दल मी प्रशांतजी धबाले आणि ज्ञानराज पाटील सर यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय शिवराय, जय लहुजी, जय भीम.
लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन. आणि शाहीर ज्यांनी भारताचं नाव जगात नेलं असे शाहीर म्हणून ज्यांना जगामध्ये ओळखतात अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि खरं तर आज आमचे परममित्र क्लासमेट गजानन भाऊ विमा प्रतिनिधी यांचा वाढदिवस आहे. तसेच तरुण युवकामध्ये नेहमी पुढे असणारा किशोर आगलावे, महापुरुषांचे विचार घेऊन नेहमी चालणारा, आनंद वाटतो असे मित्र आहेत. आज त्यांच्या दोन मित्रांच्या एकदम जवळक मित्रांचा वाढदिवस आज आपण वृक्ष लागवड करून साजरा करत आहोत. सर्वजण उपस्थित आहे, सर्वजण जिवलग आहेत एकमेकाचे, म्हणूनच आज वृक्ष लागवड करण्यासाठी आणि विशेषतः वाढदिवस साजरा करण्यासाठी उपस्थित झाले आहेत. या ठिकाणी हाच संकल्प आहे ज्ञानराज पाटील, प्रशांतचा, किशोर भाऊंचा, हे सर्व आपल्या मित्र कंपनीचा, की त्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे केकला त्या हारांना पैसा व्यर्थ जाण्यापेक्षा वृक्ष लागवड करा. कारण की एका माणसाला 14 किलो ऑक्सिजन लागतं आणि 14 किलो ऑक्सिजन दररोज लागतं, ते एका झाडापासून मिळत नाही. किमान 7-8 झाडं मोठाली लागतात. मग स्वतःसाठी तरी आपण 7-8 झाडं लावलेली आहेत का, त्याचं संगोपन केलेलं आहे का, त्याला वाढवलेलं आहे का? तर कुठेतरी मनाला प्रश्न विचारल्यावर नक्कीच उत्तर नाही येतं, आपण लावलेलीच नाहीत. कदाचित आपण झाडं तोडणाऱ्यांपैकी असू. म्हणून झाडं लावणं किती मोठी काळाची गरज आहे हे आत्तासुद्धा जाणवतं, कारण की पावसाळा असताना पाऊस नाही. हो, पावसाळा असताना पाऊस नाही. पावसाची गरज पाहिजे, नितांत गरज आहे. आणि ते पावसांना झाडांमुळेच पाऊस पडतो, कारण की निसर्गाच्या सानिध्यात आपण गेलो, वनराईकडं, सह्याद्रीकडे गेलो, तिथं आम्हा पाऊस असतो. पण आमच्या ह्या कोरड्या जागेत पाऊस का पडत नाही? कारण की आमची कर्म दुर्दैवी आहेत, आम्ही झाडं लावत नाहीत. म्हणून खूप खूप छान संकल्पना आमच्या मित्रांनी काढलेली आहे. मी Redio_parbhani 90.FMवर सुद्धा या गोष्टीविषयी विशेष उल्लेख केला होता ज्ञानराज पाटलाचा, प्रशांतचा आणि पिंगळी गावातील त्या तरुणांचा जे वृक्ष लागवडीसाठी काम करतात. मी खूप खूप त्यांच्या शुभेच्छा देतो आणि या दोन मित्रांना वाढदिवसाच्या पण खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you so much sir.